अज्ञात चोरट्यांनी रात्री दोनच्या सुमारास एकलहरे लोंढेमळा वस्ती या ठिकाणी कांद्याच्या बराखीतून अंदाजे पंधरा ते वीस गोणी कांदा चोरून नेला आहे. या घटनेमध्ये पंधरा ते वीस हजार रुपयाचे प्रशांत लोंढे यांचे नुकसान झाले आहे. एकांटी वस्ती असूनसुद्धा चोरट्यांनी रात्री या वस्तीवर पाळत ठेवून कांद्याची चोरी केली आहे.
एकलहरे गावामध्ये प्रशांत प्रभाकर लोंढे यांच्या बराकीतून कांदे सुमारे दोनच्या दरम्यान चोरट्यांनी चोरी केली. इथे राहत असताना बाहेरून कडी लावली. एकूण पिशवी बारा ते पंधरा पंधरा ते वीस अशी चोरीला गेली.
अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपयाचं नुकसान झाले.
अंदाज अंदाजे पंधरा ते वीस हजाराचे नुकसान झाले.
ही घटना तुम्हाला कधी निदर्शनास आली?
ही घटना दोन ते तीनच्या दरम्यान.
अच्छा, मग त्या दरम्यान तुमच्या दरवाजांना कड्या लावलेल्या असल्यामुळे तुम्हाला बाहेर येता आलं नाही का?
हो हो कड्या लावलेल्या आहे.
मग तुम्ही काय केलं त्या?
आजूबाजूला फोन फिरवत होतो, तेवढ्यात ते पळून गेले.
हां, अच्छा. तुमचं नाव काय?
अनिल चिमाजी पारधी.
तुम्ही यांच्याकडं शेती करताय का?
शेती, हा, शेती करतो.
अच्छा, ओके.
अर्ध.
मी मोनिका सुनील भगत. माझी एकलहरे येथे ही टपरी आहे. त्या टपरीचं तर माझं गुऱ्हाळाचं मशीन आहे. तिथं परवा रात्री ठीक बाराच्या नंतर आम्ही गेलो होतो. घरी गेल्याच्या नंतर रात्री बारा ते सकाळी आठच्या सुमारास बारा हजाराची मोटार गुऱ्हाळाच्या मशीनची ती चोरीस गेलेली आहे. अज्ञात चोरट्यांनी ती चोरी केलेली आहे. त्यानुसार आम्ही पोलीस तक्रार पण केलेली आहे, पण त्याच्यावरती अजून आम्हाला काही ऑब्जेक्शन भेटलेलं नाही आहे. तरीही आमच्या सविस्तर घडामोडीची सर्वांनी माहिती घ्यावी आणि प्लीज या तपासात आम्हाला मदत करावी, ही माझी सहकार्य करावे ही माझी विनंती आहे.